उरळी कांचन डॉक्टर वेलफेअर असोसिएशनचा निर्णय स्वागतार्ह, स्तुत्य, पत्रकार विजय ढमढेरे यांची प्रतिक्रिया. हवेली तालुक्यातील पत्रकारांसाठी पन्नास टक्के सवलतीत वैद्यकीय उपचार करण्याचा उरळी कांचन डॉक्टर वेलफेअर असोसिएशननं घेतलेला निर्णय स्वागतार्ह, स्तुत्य असल्याची प्रतिक्रिया पुणे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी सदस्य, राज्य मराठी पत्रकार परिषदेचे शिरूर तालुका माजी संचालक पत्रकार विजय ढमढेरे यांनी व्यक्त केली आहे. पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आरोग्य सेवा अधिक सुलभ करण्याच्या दिशेनं उरळी कांचन डॉक्टर वेलफेअर असोसिएशननं मोठं पाऊल उचललंय. या दिलासादायक निर्णयानुसार पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांना, आई, वडील, पत्नी, मुले यांना वैद्यकीय उपचारांमध्ये पन्नास टक्के सवलत दिली जाणार आहे. हा लाभ पूर्व हवेलीतील अनेक गावातून एकशे पन्नासहून अधिक रुग्णालयांमध्ये मिळणार असून ही योजना लवकरच अंमलात येणार आहे. ही बातमी दैनिक प्रभातने पुणे आवृत्तीत प्रसिद्ध केली आहे. सामाजिक जबाबदारीच्या भावनेतून डॉक्टर वेलफेअर असोसिएशननं हा निर्णय घेतला असून राज्य मराठी पत्रकार परिषदेचे पुणे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सचिन महाराज माथेफोड यांनी यासाठी प्रयत्न केलेत. रविवारी झालेल्या एका कार्यक्रमात डॉक्टर वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर गणेश आखाडे, उपाध्यक्ष doctor Prashant Shitole, doctor Uma Kathale, doctor Sharad Gote, doctor Parimal Pardeshi, doctor Sameer Nanavare, doctor Vijay Phadtare, doctor Sunil Gangurde यांच्या हस्ते सवलतीचं पत्र उपस्थित पत्रकार राज्य मराठी पत्रकार संघटनेचे कार्याध्यक्ष सचिन सुंबे, राज्य उपाध्यक्ष नितीन करडे, भाऊसाहेब महाडिक, सदैव खंडागळे, सुनील तुपे, चंद्रकांत डुंडे यांना देण्यात आले. याबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना पुणे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी सदस्य, राज्य मराठी पत्रकार परिषदेचे शिरूर तालुका माजी संचालक, कोंढापुरी येथील पत्रकार विजय संभाजीराव ढमढेरे यांनी म्हटलंय, पुणे जिल्ह्यातील अनेक पत्रकारांची आर्थिक परिस्थिती बेताचीच आहे. किरकोळ आजारांसाठीही खाजगी दवाखान्यातील उपचार अनेक पत्रकारांना आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं परवडत नाही. आरोग्य सेवा अधिक सुलभ करण्याच्या दृष्टीनं पूर्व हवेलीतील पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांसाठी उरळी कांचन डॉक्टर वेलफेअर असोसिएशननं घेतलेला निर्णय दिलासादायक असून पत्रकारांच्या दिलेल्या सेवेला मानवतेचा हा एक उत्कृष्ट नमुना आहे. या निर्णयामुळे अनेक पत्रकार कुटुंबियांना मोठा आर्थिक दिलासा मिळेल. यासाठी प्रयत्न केल्याबद्दल राज्य मराठी पत्रकार परिषदेचे पुणे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सचिन महाराज माथेफोड यांचा आभार मानून पत्रकार विजय ढमढेरे यांनी म्हटलं आहे. उरळी कांचन डॉक्टर वेलफेअर असोसिएशननं घेतलेला निर्णय पुणे जिल्ह्यातील इतर तालुक्यातील वैद्यकीय संघटनांना मार्गदर्शक असून उरळी कांचन डॉक्टर वेलफेअर असोसिएशननं पत्रकारांसाठी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबत पुणे जिल्ह्यातील इतर वैद्यकीय संघटनांनीही प्रयत्न करावेत, अशी मागणी पत्रकार श्री ढमढेरे यांनी या निमित्तानं केली आहे.